मी सर्वांचे स्वागत करतो. तुझ्याबरोबर GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक निर्देशक अधिक तपशीलवार पाहू. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही कंपनीच्या सर्व निर्देशकांचा अभ्यास करून अधिक काळजीपूर्वक पाहू शकता. आता कंपनीच्या मुख्य निर्देशकांची तुलना करूया. Columbia Financial Inc, टिकर CLBK. हे पुनरावलोकन 4 एप्रिल 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Columbia Financial Inc उपवर्गातील आहे. बँक क्लासिक 249 कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात. हे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या परिणामांवर आधारित ऑर्डरचे सारणी पाहू. कंपनीसाठी एकूण निकाल 10 पैकी उणे 6.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 1.1 गुण आहे. जर आपण अगदी व्यापकपणे पाहिले तर एकूण US मार्केटमध्ये आपण पाहू शकता की US stock मार्केटसाठी एकूण सरासरी स्कोअर 1.9 आहे. साठी उणे 6.5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Columbia Financial Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Columbia Financial Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Columbia Financial Inc उणे 17.4% गतिशीलता दर्शविली. 13.2% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Columbia Financial $1.43 अब्ज मूल्य आहे. $1,168 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Columbia Financial तिचा हिस्सा 0.122% आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल अंदाजे $1.08 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 1007 अब्ज डॉलर्स आहे. Columbia Financial 0.107% वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Columbia Financial Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.122% आहे. पुस्तक मूल्य 0.107% आहे.
बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा हे 12% कमी आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.099 अब्ज आर्थिक दायित्वे आहेत. बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनची आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 101.8%. कंपनीच्या कर्जावरील परिणाम खराब -1 पॉइंट. कंपनीच्या बाजारभाव आणि नफ्याचे गुणोत्तर 0 आहे. 12.8च्या उपश्रेणीमध्ये सरासरी, जे उपवर्गातील सरासरीपेक्षा वाईट आहे. उपश्रेणीच्या संघटनांच्या तुलनेत नफा निर्देशकाच्या विनिमय किमतीचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$12 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे. हे कंपनीसाठी अत्यंत नकारात्मक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 3.2 आहे. 1.5ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा 113% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांना बाजारभावाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $450 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या किमतीसाठी अत्यंत वाईट आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -2.6% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 11.6% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 14.2% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0.058% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 110% कमी आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या वर्तमान विनिमय मूल्यातील असमतोल दर्शवते. Columbia Financial बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 1,892,000 डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये 892,000 डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 112.1% आहे.
उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम उणे 15.4 हजार डॉलर्स आहे. 69.8 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 78% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचा वाटा $597 हजार आहे. उपश्रेणीनुसार $601 हजार. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 1% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी विक्रीचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. विक्रीसाठीचे शेअर्स 8.1 टक्क्यांशी संबंधित आहे. उपश्रेणी सरासरी 2%. हे लहान पिळण्याच्या जोखमीचे मूल्यांकन आहे. सूचक 14 कंपनीसाठी 27% पातळी दाखवते Columbia Financial. उपवर्गात ही पातळी 43% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणीच्या शेअर्सचे मूल्य कंपनीच्या शेअर्सपेक्षा जास्त आहे. Columbia Financial Inc. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $13.65 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $18.01 आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाजाची गतिशीलता अंदाजे 32% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये त्याची लिंक आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनावर आधारित Columbia Financial मूल्यमापन माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. $13.64च्या किमतीवर विक्री व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे रेटिंग खूपच कमी आहे. संस्थेचे मूल्यमापन पद्धत वापरून केले गेले अकिमचा निर्देशांक. नफा घ्या 12.41 वर सेट आहे.
स्टॉप लॉस 14.87 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर 04 मे 2025 रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित व्यवहार आपोआप निश्चित केला जातो किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर PCB मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन वर्तमान स्तरावर दुसरा ऑर्डर निश्चित केला आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets, तुम्ही संपूर्ण जगातील सर्वोत्कृष्ट प्रेक्षक आहात.